नमस्कार, बोली खानदेश मराठी मी Sandip Tribhuvan. जसं की शेतकरीसना साठे एकतीस हजार कोटीना पॅकेज जाहीर होईन, मात्र धुळे जिल्ह्यांना शेतकरी संघटनाना ज्या पदाधिकारी आहेत यासनं म्हणणं असं आहे की जे पॅकेज शेतकरीनी जाहीर करो ते पॅकेज शेतकरीने दिसन शेतकरीनी एक प्रकारे मजाकच उडाई. जे सांगा ना आता एकच आहे की आत्ते जो मागे सप्टेंबर महिना जो पाऊस होईना त्यांना मग कापूस, मक्का, बाजरी, ज्वारी, तूर ह्या पिकसनं पूर्णपणे नुकसान येणे. त्यासनं असं म्हणणं आहे की मान्य आहे की मराठवाडासारखा पाऊस जास्त म्हणजे तसा नाही ना, पण सतत धारा सुरू राहा कारण रोज रोज म्हणजे पाणी म्हणजे ऐन त्यासले जेवण ताट वाढी दिलं होता बा आणि ऐन ताट वाढाना टाइमलेच देवबानी त्यासना पाहिजे तो ताट हिसकायली ना, तर त्यासने ते हिसका. पण सरकारने का बुवा आमना सांग असं आई करा तो असं म्हणीसन जे एकतीस हजार जे पॅकेज आहे ते पॅकेज शेतकरीले परवडाव नाही, ते कुठेच लटकाव नाही. म्हणीसन शेतकरीसले पन्नास हजार एकर पहिला हप्ता शेतकरीसना खात्यावर जमा करा, नाहीतर आणि परत शेतकरीसना कर्जमाफी करा, नाहीतर शेतकरी हाऊ पूर्णपणे धुळे जिल्हामा जो शेतकरी संघटना आहे ती पूर्णपणे मोठं आंदोलन छेडीन असा इशारा आपला धुळे जिल्हाना शेतकरी संघटना अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील यांनी आज दिला.
शेतकरी संघटनेचा शरद जोशी शरद जोशी शरद जोशी
विजय असो. जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.
मी पुरुषोत्तम देवरे, अध्यक्ष शेतकरी संघटना धुळे जिल्हा, आणि माझ्यासोबत आहेत शशिकांत भदाने सर, हे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि माझे शेतकरी बांधव. हे तातडीने आम्ही असं म्हणजे जे आता पॅकेज जाहीर झालं ते पॅकेज नुसतं फसवं पॅकेज आहे हे शासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी आम्ही आणि त्या शासनाचा जो जी आर झालेला आहे आर्थिक अतिवृष्टीच्या मदतीचा त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव इथं माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाला आलेलो आहे. हे जे शासनाने आत्ता जो जी आर काढला अतिवृष्टीच्या मदतीबाबत सप्टेंबरमध्ये जो संततधार पाऊस पडला, आपल्याकडे जरी मराठवाड्यासारखी पूरस्थिती नव्हती तरी पण संततधार पावसामुळे धुळे जिल्ह्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. कापूस सगळा एकही पान राहिलं नाही आहे, जे बोंड पक्व झाली ते सुद्धा गळून गेलेली आहे. मक्याची बी परिस्थिती पक्का आळवा झाला आहे, मक्याला कोंब फुटण्याच्या तयारीत आहे. शेतकऱ्याला म्हणजे कुठल्याही बाबतीत दिलासा देण्याची गरज नाही. आपल्याकडे सोयाबीन फार क्षेत्र कमी आहे, पण तरी पण सर्वच पिकाचं म्हणजे कांदा असो किंवा दुसरे मूग उडीद असो, मूग उडीद तर समजा गेलेलेच आहे, पण हे शासनाने कुठंतरी दिलासा द्यावा म्हणून खूप शे शेतकऱ्यांची अपेक्षा होती. पण या सप्टेंबरमध्ये एवढं जे नुकसान झालं म्हणजे हातातोंडाशी आलेला घास म्हणजे आता जेवायलाच बसणार शेतकरी, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि ते देवाला काही पसंत पडलं नाही, पण मग देवाला जरी पसंत पडलं नाही तर शासनाने आमच्या पाठीवर हात ठेवायला पाहिजे होता. तो हात न ठेवता आमची थट्टा चालवली आहे शासनाने आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. सर, एकतीस हजार सहाशे सव्वीस कोटी समथिंग काय त्यांनी शासनाचं म्हणजे मदत केली आहे. यापूर्वी एन डी आर एफचे निकष असो का काय असो, यापूर्वी जवळजवळ हेक्टरी म्हणजे तेरा हजार सहाशे होतं, ते ते त्यांनी आठ हजार पाचशेवर आणून ठेवलं आहे. बागायती पिकासाठी छत्तीस हजारवरून काहीतरी बत्तीस बत्तीस हजार आणून ठेवले. आणि विहिरीमध्ये दोन हजार अठरामध्ये एक लाख रुपये विहिरीचे म्हणजे दुरुस्तीसाठी होतं सर, त्याला फक्त आता तीस हजार रुपये. आणि या आकडे म्हणजे सर्वात जोक कोणता आहे माहिती आहे का? आकडे फुगायचे जगलरी या शासनाला एकदम शासन आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस लाख शेतकऱ्यांनी समजा पीक विमा काढला आहे, तो प्रीमियम शेतकऱ्यांनी भरलेला आहे, तो शेतकऱ्यांना मिळणारच आहे. पण त्याचे सुद्धा आकडेवारी याच्यामध्ये गृहीत धरलेली आहे. म्हणजे आणि ते आपला जो याचा जी आर नरेगाचा वगैरे ते शासनाचे त्याच्यामधून विहिरीला अनुदान मिळणार आहे. अहो तुम्ही अजून नरेगाचा विषय, तो नरेगाचा तुमच्या काय याच्यामध्ये आहेच ते आकडेवारी तुमच्या बजेटमध्ये, पण मग ते आकडे धरणार तुम्ही. आणि सर सर्वात हाईट म्हणजे आता दिवाळी, उद्यापासून दिवाळी सुरुवात होते आणि शेतकऱ्याच्या खात्यावर आज मला सांगून द्यावं, कोण्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया जमा नाही. शेतकऱ्यांनी कशी दिवाळी करावी सरकारने सांगावं आम्हाला. आम्हाला खूप अपेक्षा होती की सरकारने रब्बीसाठी तरी आम्हाला हा जो ओलावा आहे रब्बी पावसाचा, त्याच्यासाठी कमीत कमी आता दहा हजार तरी त्यांनी शेतकऱ्याच्या खात्यावर टाकला. त्यांनीच डिक्लेअर केलं आहे, आम्ही मागणी केली. आम्ही तर मागणी हेक्टरी पन्नास हजारची होती, ती सुद्धा त्या म्हणजे त्या दहा हजार तरी शेतकऱ्याच्या खात्यावर खतं बियाणं, पण त्याच्यामध्ये विकास केलं आहे कृषी विभाग करेल, महसूल विभाग करेल, कृषी विभाग म्हणजे याच्यामध्ये त्यांचा आमचा खेळ चालवला आहे सर. आणि दुसरा खेळ असा असा चालू आहे पंचनामे. अरे एवढे संपूर्ण जर नुकसान झालेलं आहे, तुमच्याजवळ सगळी यंत्रणा आहे तर ड्रोन कॅमेरे सगळं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सगळे गृहीत धरून शेतकऱ्याच्या खात्यावर काहीतरी जा, त्याला दिवाळी तर साजरी करू द्या कमीत कमी. तुम्ही नाही काय तर त्याला रब्बीच्या पेरणीसाठी त्याच्या खात्यावर म्हणजे विना रब्बीचा आता काय पंचनामा करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दहा हजार द्यायला काही अडचण नाही, दहा हजार त्याच्या खात्यावर जायला पाहिजे होतं. त्यांनी तरी ते मग बियाणं खतं याची तरतूद केली असती, तो खरीप जर गेला तर रब्बीमधून सावरू शकला असता. हीच आमची मागणी आहे सर. तर याच्यासाठी आणि एक गोष्ट असं आहे, म्हणजे यांनीच घोषणापत्रामध्ये म्हटलेलं आहे की बुवा आम्ही तुम्हाला कर्ज माफी देऊ, पण आम्हाला कर्जमाफी मान्य नाही, आम्हाला कर्जमुक्त करा. याच्यासाठी की सर आम्ही पूर्वी म्हणजे माहीत होतं की हे सरकार उणे सबसिडी आहे, कारण की बाहेर अमेरिका किंवा इतर जे प्रगत देश आहे त्यांच्या अनुषंगाने भारताचा शेतकरी हा फार दुबळा आहे, तो कुठेतरी ते पैसा उभा करतो आणि त्याला भाव पाडले जातात सर. तुरीचं पीक आयात केलं जातं, आता कापूस आयात करताय आणि तुटपुंजे सबसिडी देतात आणि मग आम्हाला भाव मिळत नाही, त्यामुळे त्याला आपलं जगण्याचं खूप हे होतं. तर हे उणे सबसिडी आमची जी आहे, आमची मागणी अशी आहे, हेक्टरी म्हणजे हेक्टरी नाही म्हणत मी, एकरी पन्नास हजार रुपये या उणे सबसिडीसाठी आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी. तातडीने आत्ता दहा हजार दिवाळीपूर्वी द्यावेत अशी आमची शेतकऱ्याची आग्रही मागणी आहे. नाही तर आम्ही या तीव्र आंदोलन करण्यास आम्हाला सरकार भाग पडेल, आम्ही असं नमूद करू इच्छितो.
चला तर मंडळी, खरंच शेतकरीना खातावर एकरी पन्नास हजार रुपये ते सरकार देस का दिवाळी म्हणीसन हाय बी देखणं गरजे नाही. आणि प्रत्येक शेतकरीना मनमा असा विचार चालू येईल की दिवाळीनं काहीतरी बोनस शेतकरीले भेटी असा विचार शेतकरीना मनमा चालू आहे. तर असाच बातम्या देखाण्यासाठी तुम्ही आमना चॅनलले सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ज्याही आपला भागमा ज्याही बातम्या ताज्या ज्या बी घडामोडी घडी राहणार ते तुम्हापर्यंत देखाना मी अहिराणी भाषेमा प्रयत्न करसू. तर चला तुम्ही रजा लेत, तत्पर्यंत नमस्कार.